अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात आज सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. घरात पाणी भरत असताना इलेक्ट्रिक मोटारीचा जोरदार शॉक लागून एका महिलेचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेत ज्योतिप्रकाश त्रिभुवन, वय अंदाजे 50, राहणार लक्ष्मीनगर, कोपरगाव यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार घरातील इलेक्ट्रिक मोटार सुरू असताना अचानक त्यांना विद्युत प्रवाहाचा तीव्र शॉक बसला, ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या. घटनेनंतर कुटुंबियांनी तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात दोन मुले व दोन विवाहित मुली असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे लक्ष्मीनगर परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान घरगुती विद्युत उपकरणांचा वापर करताना आवश्यक ती काळजी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.